नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात क्रीडा उत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
कैवल्य विद्या निकेतनमध्ये क्रीडा उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कैवल्य विद्या निकेतनमध्ये क्रीडा उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा दिवस खूप उत्साहाने भरला होता. सोबतच खेळाडूंचा उत्साह आणि जल्लोष होता. या क्रीडा महोत्सवामध्ये शारीरिक योग्यता विषयास अनुसरून चौदा वर्ष वयोगटाच्या आतील आणि सतरा वर्ष वयोगटाच्या आतील स्पर्धकांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बारा ते तेरा शाळांनी सहभागी होऊन उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या निमित्ताने लाभलेले प्रमुख अतिथी P S I R P F Satpal Singh हे उपस्थित होते. सतपाल सिंग यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांच्या प्रज्ञापूर्ण शब्दांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. त्यांनी खेळ आणि शारीरिक शिक्षणाचे महत्त्व सांगितले. तसेच शाळेचे निर्देशक डॉक्टर एन डी जोशी यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. शाळेच्या प्राचार्या भारती कावडे यांनीही आपल्या वक्तव्यातून खेळाडूंचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी एस एम सी आणि ई पी टी ए चे सदस्य उपस्थित होते. पारितोषिक वितरण समारंभात सर्व विजेत्या व उपविजेत्या विद्यार्थ्यांना वैयक्तिक पातळीवरील खेळाडूंना पदके देण्यात आली. त्याचप्रमाणे विजेत्या आणि उपविजेत्या संघांना रोख रक्कम प्रदान करण्यात आली. एकूणच सर्वांसाठी हा दिवस रोमांचक ठरला. या स्पर्धेमधील विजेत्या संघांची नावे: रसिखेच केव्हीएन मुले मुली कबड्डी, रायवूड इंटरनॅशनल स्कूल मुली प्रथम क्रमांक, रिले चौदा वर्ष वयोगटातील मुले मुली रायवूड इंटरनॅशनल स्कूल, परिज्ञाश्रम स्कूल सतरा वर्ष वयोगटातील मुले मुली लिली इंग्लिश मीडियम स्कूल, कैवल्य विद्या निकेतन या शाळांनी पटकवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बिलकिश धामणेकर आणि आभार प्रदर्शन निकिजा बुद्धिसागर यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पाहूयात मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली काही क्षणचित्रे.
जरा गिर के देख तू भिड़ के देख, फिर ख्वाबों पे तू मिट के देख. जरा गिर के देख तू भिड़ के देख, फिर ख्वाबों पे तू मिट के देख. मैदान भी होगा तेरा तू हक से मान, लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे, और ले छलांग, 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 और ले छलांग.
MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.